ज्यावेळी शेती प्रश्नाची लढाई येते त्यावेळी अनिल पवार आठवतात, सूर्यभान जाधव आठवतो, तानाजी देशमुख आठवतो, दत्तू काका आठवतात. तुमचे बुडलेले पैसे आणून देणारी आमची माणसं आहे. थोडा विचार करा. आणि कोरोनाच्या काळामध्ये तुमच्या आया बहिणीची, आईची, बापाची, बहिणीची शपथ घेऊन सांगा, या भागातल्या लोकांसाठी देवासारखा हे माणूस धावला होता का नाही? खरंच जर तुम्हाला वाटत असेल, लाज वाटत असेल, इतका रुसला होता तर ह्या गावच्या परिसरासाठी मताचं दान मागण्यासाठी भीक कशाला मागायला, तर हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून ही पोट तिडक आहे. काल सुद्धा रात्रीचा सगळा प्रचार करून 10 वाजता पिकाला खत आणि औषध दाबून येऊन, म्हणून ही पोट तिडक आहे. तुझ्यासारखे तुझीच गाडी, तुझीच भाडी आणि तुझ्याच बायकोची गोल गोल साडी अशी सांगणारी अवलाद आम्ही नाही. स्वाभिमानासाठी लढणारी माणसं आहे आम्ही. आणि म्हणून अनिल पवारासारख्या एका महान माणसानं अर्ज माघारी घेऊन घारगे साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिला. आणि या दोघांचं कौतुक करा. या संदीप दादाची एवढ्या ह्या परिसरामध्ये असलेली उठाबस ते सुद्धा बाजूला ठेवली या माणसानं. कशासाठी ठेवली याचा विचार करा. विचार करून सांगा. घरी जा, आपल्या बायकोच्या डोळ्यात बघा. ज्या ज्या बायकोचा प्राण वाचलाय तिला विचारा, कोरोनाच्या काळामध्ये हे मुरगाड कुठं लपून बसलं होतं? विचारा हे प्रश्न. तुम्ही आज 2000 हजार रुपयाच्या टिमक्या आमच्या पुढे वाजवता. अरे याच्यावर तुमचा संसार चालणार का? त्यावेळी उपयोगी पडलेली हीच माणसं आहेत. सूतगिरणीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देणारा रणजित देशमुख याच भूमिपुत्र आहे आपल्या खटाव तालुक्यात. त्यानं उभं काय केलं विचारा की तुम्ही काय केलं. एक म्हणतोय मी पाणी दिलं भागाला, दुसरा म्हणतोय मी टँकर दिलं. अरे ह्यो विरोधाभास कसला म्हणजे? एक म्हणतोय मी पाणीवाला आहे, एक म्हणतोय मी टँकरवाला आहे. विश्वास कुणावर ठेवायचा? एका बाजूला दोन्ही घटना, तर एक पाण्यासाठी पैसे मागतोय, एक टँकरसाठी मागतोय. टँकर कुठनं येतो आम्हाला माहित आहे. संदीप दादा, CSR फंडातनं टँकर आणायचं, त्यातला निम्मा पैसा आणायचं. तुम्हाला एक त्या सगळ्या यंत्रणेसाठी टोळी पाहिजे. माझा सगळा रामोशी समाजाला प्रश्न आहे बाबा, उमाजी नायकाची अवलाद म्हणून तुम्ही सांगता, त्या उमाजी नरवीर उमाजीचा इतिहास आठवा. त्याला इंग्रजांना सळो की पळू करून सोडणारी ही माणसं आहेत. त्या औंध नगरीचे एवढी मोठी महत्व आहे, अंबाबाईचं एवढं महत्व आहे, येवाई देवाचं एवढं महत्व आहे. अरे तू काय केलं? या राजे महाराजांच्या माध्यमातून असलेले हे रस्ते बघ, तिथं झालेला विकास बघ, तिथं झालेलं महाविद्यालय बघ. तू उभं काय केलं? तू नेलं मायणीचं हॉस्पिटल चोरून नेलं.
वाघोजी काकाची पतसंस्था चोरीला नेली. मगाशीच कोणतरी म्हटलं काहीतरी चोर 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 भाऊच भाऊ दोघं मिळून वाटून खाऊ यांची मन आहे, पण चोर चोर सक्क भाऊ गावल तेवढा लुटून नेऊ. अरे काय हे धंदे चालत आहे, तुमचं धंदे ओळखलं ते आहे. 5 वर्षात येणार, पैसे देणार आणि आमच्या देवी गाड्याशी पूर आलाय. नेतृत्व फुलवायचं आहे, नेतृत्व फुलवायचं आहे. कुणाचं नेतृत्व फुलवायचं? नेतृत्व कुणाचं फुलवायचं? धाब्यावरची संख्या वाढायला लागली. पण लक्षात ठेवा, याच खटाव मानच्या भूमीतून सरसेनापती प्रतापराव गुजर नावाचा एक सरसेनापती ज्याने स्वराज्यासाठी शिर अर्पण केलं की औरत चालणारी माणसं भोसरे गावचा सुपुत्र होता, याची आठवण ठेवा. त्या हुतात्मा परशुराम घारग्यानं हुतात्मा पत्करला, त्याच्याच पूर्वभूमीतले प्रभाकर घारगे आहेत, त्याची जाणीव ठेवा आणि सांगून द्या, खटाव मानची जनता पैशासाठी फळणारी नाही. तुला पळवून सोडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आमचं भांडण भावबंदकी त्याच्याशी नाही, त्यांनी मांडलेला विचार फोडण्यासाठी म्हणून घारगे साहेब आवर्जून जास्त वेळ घेतला. बऱ्याच कुस्त्या करायच्या होत्या, गाव बरंच आटलं होतं. मी लय आखून बोलणारा माणूस आहे. सेवन वय माझ्या कधी ताब्यात नसती, पण जे मनात येतं ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. पण भावानो, या औंध परिसरातल्या पाणी योजनेचा जोपर्यंत यशस्वी शेवट होत नाही तोपर्यंत ही मान झुकणार नाही. झुकेगा भी नहीं साला आणि बिकेगा भी नहीं साला, आणि तुझे टिकेगा तो टिकने भी नहीं दूंगा साला. एवढंच लक्षात ठेव. आम्हाला ललकारलंय, पण या खटावची स्वाभिमानी ललकार गेली जनता तुला पाताळात घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आव्हान देतो आणि एकच म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, जवान.